कविता म्हणा.
म्हणजे आता काय, कविता मी करतो लगेच. म्हणजे आज आमचा निघून गेलेला आहे सीन, आज आमचा निघून गेलेला आहे सीन, कारण आज आम्ही देशभर साजरा करतो आहोत महिला दिन.
पत्रकार महिलांना शुभेच्छा.
हा?
पत्रकार महिला आहेत त्यांना शुभेच्छा.
हा?
पत्रकार महिला.
हा, पत्रकार महिला, हा, पत्रकार महिला ज्या आहेत, जवळजवळ मला वाटतं 30% महिला इथं आहेत. इथं 30% महिला इथं आलेल्याच आहे. त्या सगळ्या महिलांना मी या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि महिला राज जे आहे, हे महिला राज तसं आलेलंच आहे. जवळजवळ 50% महिला जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आज ते अत्यंत उत्कृष्ट काम करत आहेत. अलीकडे IPS अधिकारी, IAS अधिकारी, तलाठी, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार या ठिकाणी आता आम्ही त्या दौऱ्यावर जाताना मी अनेक ठिकाणी बघितलं, अनेक ठिकाणी महिला तहसीलदार आपल्याला पाहायला मिळतात MPSC एक्झाममध्ये आलेल्या. तर आणि अलीकडे आता आर्मीमध्ये सुद्धा महिलांना संधी मिळालेली आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे, नरेंद्र मोदी जगातले सर्वात लोकप्रिय असणारे नेते होते. पण आता एकदा सर्वे आलेला आहे, त्यामध्ये 80% लोकांनी नरेंद्र मोदी हे अत्यंत उत्कृष्ट नेते असल्याची पोचपावती दिलेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना हलवणं हे राहुल गांधींचं काम नाही. तर राहुल गांधींना नरेंद्र मोदींना हलवता येणार नाही. आणि जोपर्यंत नरेंद्र मोदी आणि मी एकत्र आहे तोपर्यंत आम्हाला हलवणं अत्यंत अवघड आहे. त्यामुळं आणि 29मध्ये नरेंद्र मोदी नक्की पंतप्रधान होतील. आणि आता जे india आघाडी आहे, india आघाडीमध्ये दम राहिला नाही, महाराष्ट्रामधली महाविकास आघाडीमध्ये दम राहिलेला नाही आहे. आणि त्यामुळं आम्हाला चिंता अजिबात नाही. त्यामुळं केंद्रामध्ये आमचं सरकार मजबूत होतं आहे आणि आता अनेक ठिकाणी आम्हाला चांगला विजय मिळतो आहे. त्यामुळं नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देश एका विकासाच्या उंच पातळीवर घेऊन जाण्याचं आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला देशातल्या लोकांचं पाठबळ हवं आहे आणि ते मिळत आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सगळ्या बहिणींचं मी या ठिकाणी या महिला दिनाच्या निमित्ताने मी अभिनंदन करतो.
साहेब, पुण्यात आज महिला दिन आहे, पण पुण्यात आज शास्त्रीनगरमध्ये एका कार चालकाने अश्लील चाळे केल्याचं समोर आलंय.
काय काय?
पुण्यातल्या आज महिला दिन आहे आणि पुण्यातल्या येरवडा येथ्या शास्त्रीनगर चौकात एका कार चालकाने अश्लील व्हिडिओ अश्लील व्हिडिओ समोर आले.
कोणीतरी असलेली आज केलंय ते काल चालत.
कार चालवणारा त्याने रस्त्यामध्ये कार चालवून चालून रस्त्यामध्ये लघवी केली.
मला वाटतं की या महिला दिनाच्या निमित्तानं आणि कधी महिला दिन असो की कुठलाही दिवस असो, अशा पद्धतीनं महिलांचा अवमान करणारी भूमिका किंवा काय असा व्हिडिओ कोणी पाठवला असेल तर ते अयोग्य आहे, त्याचा आपण विरोध करतो आणि असा व्हिडिओ सोशल मीडियावर पाठवण्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे.
सर, झालं?
हा, या शेवटचा प्रश्न आता.
बोरच्या प्रकरणामध्ये पंकज देशमुख साहेबांनी काय आश्वासन दिले?
हा,
बोरचे जे प्रकरण झालं गायकवाडचं हत्या,
बोरचं विक्रम गायकवाड.
बोरचा हा
तर त्यामध्ये SP Deshmukh आहेत, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
नाही, त्याच्याबद्दल ते SIT नेमलेली आहे असं मला देशमुखांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांना सांगितलंय बाबा हे एका आरोपीचं काम नाही, याच्यामध्ये अनेक लोकांचा हात असण्याची शक्यता आहे, तर ते CID मार्फत किंवा कुठल्या SIT मार्फत चौकशी करा. आणि त्यांनी असं दिलेलं आहे की आम्हाला त्यामध्ये काही प्रूफ मिळाले नक्की आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं म्हणाले.
सर.
राज्याचा आर्थिक अहवाल जो आहे तो काल नुकताच बाहेर आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट केले की राज्याची का आर्थिक परिस्थिती म्हणावी तितकी चांगली नाही, कर्ज वाढत चालले. लाडकी बहीणचा जो एकूण जो काही बोजा या बजेटवर पडतोय किंवा एकूण सगळ्या परिस्थिती बघितली तर.
मला असं वाटतं की अनेक वर्षांचा हा बॅकलॉग आहे, म्हणजे अनेक वर्षांपासून जो महसूल आहे तो महसूल कमी येणं आणि खर्च जास्त असणं, हे काय लाडक्या बहिणीमुळेच लगेच सगळा एकदम बोजा वाढणार असं नाही आहे. पण आता तो बोजा वाढलेला आहेच आहे, तो कमी करण्यासाठी आता ज्या पद्धतीनं 15,90,000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट मध्यंतरी आपल्या मुख्यमंत्री गेले होते, आपल्या कुठे गेले होते, दावोसला, आणि त्या ठिकाणी एवढी इन्व्हेस्टमेंट आलेली आहे.
दावोसला.
त्यामुळं अशा पद्धतीनं जो महाराष्ट्राचा रिव्हेन्यू आहे तो रिव्हेन्यू वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ही नक्की देवेंद्र फडणवीस यांचं सरकार प्रयत्न करणार आहे. तो जो अहवाल 24-25 आलेला आहे त्याच्यामध्ये महसूल येण्यापेक्षा खर्च जास्त असल्याची माहिती आलेली आहे. त्यामध्ये आता मार्ग काढणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे बॅकलॉग जो आहे तो हळूहळू कमी करू, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती त्याची घडी बसवण्याचे जे काम आहे ते काम देवेंद्र फडणवीस करतील. आणि त्यांनी काल विरोधकांनी आवाहन केलेलं आहे की आपले जे जे सुझाव आहे किंवा जे आपल्या सूचना आहे त्या सूचना आपणही मांडा. विरोधी पक्ष म्हणून आपल्या सूचना चांगली असेल ते आम्ही नक्कीच स्वीकारू. पण आपण म्हणताय त्याप्रमाणे राज्याची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही गोष्ट खरी आहे, त्याच्यातून आपल्याला मार्ग काढणं अत्यंत आवश्यक आहे.
जे तुम्ही म्हटला का 2100 रुपये जे निवडणुकीच्या वेळेस घोषणा केली होती, तर महिलांना आज महिला दिनानिमित्त ते 2100 रुपये देणे योग्य होतं असं वाटतं का तुम्हाला? खरं सरकार देणार आहे का 2100 का 1500 रुपये देणार?
नाही, आता देणार आहे म्हणजे द्यावे, कारण मी त्या सभेमध्ये होतो कोल्हापूरच्या, आणि कोल्हापूरच्या सभेमध्ये जे 10 पॉईंट काढण्यात आले होते, कोल्हापूरच्या सभेमध्ये मी होतो आणि त्या ठिकाणी 10 पॉईंट जे काढले होते त्यामध्ये महिलांना 2100 रुपये आम्ही देऊ, आता 1500 रुपये आहे, पण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 2100 रुपये देऊ अशा पद्धतीची अनाऊन्समेंट त्या ठिकाणी करण्यात आली होती. पण माझी सूचना अशी आहे की भार वाढलेला आहे, पण अजून थोडा भाव वाढेल. पण त्यांना मुख्यमंत्री असं बोलले नव्हते असं अजिबात नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या आमच्या प्रचार सभेच्या जी प्रारंभाची जी आमची सभा होती त्या सभेमध्ये अनाऊन्समेंट केली आहे. माझ्या पक्षाच्या वतीनं मागणी आहे की जो दिलेला शब्द पाळावा अशी आमची भूमिका आहे.
शिंदेना कुठंतरी फडणवीस जे आपण चर्चा आहे, अलबेल आहे दोघांमध्ये, फडणवीस आणि एकनाथ शिंदेमध्ये, त्यांच्या जे काही कामांना स्थगिती देणे.
नाही, मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी जाहीर केलेलं आहे की जे निर्णय आमचे होते हे निर्णय संयुक्त निर्णय होते आणि ते एकट्या एकनाथ शिंदेचे निर्णय नव्हते. त्या निर्णयामध्ये डेप्युटी सीएम म्हणून देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे सुद्धा होते आणि त्यामुळं त्यांच्या कुठल्याही कामाला स्थगिती देण्याची आमची भूमिका नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं काय अशी स्थगितीचा विषय नाही आणि स्थगिती देण्याचाही निर्णय असेल तर तो संयुक्त तिघांच्या विचाराने तो निर्णय होऊ शकेल, एकटे देवेंद्रजी तो निर्णय घेणार नाही.
पण अलबेल आहे का असं वाटतंय का सरकारमध्ये?
हा,
सरकारमध्ये अलबेल आहे, तिघं नाराज आहे एकमेकांवर.
नाराजी तर होणार, आम्ही सुद्धा नाराज आहोत. त्यामुळे आमच्या पक्षाला काय अजून एखादं मंत्रिपद मिळायला हवं होतं, पण आता ते काय मिळालं नाही. जर पुढच्या काळामध्ये मिळते का पाहूया आपण. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर रिपब्लिकन पक्षाला विचारामध्ये घेतलं पाहिजे. आणि आमची मागणी अशी आहे की पुण्यामध्ये जर रिझर्वेशन शेड्यूल कास्ट झालं तर RPIला मेयरशिप मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. एक तर मुंबईमध्ये 2092मध्ये त्या ठिकाणी मुंबईचा पहिला महापौर RPIचा झाला होता आणि त्यावेळेला आपले
चंद्रकांत
मुरली देवरा हे मुंबईचे अध्यक्ष होते काँग्रेसचे आणि काँग्रेस आणि RPI झाला होता. काँग्रेस एक होती, पवार साहेब आणि काँग्रेस एकत्र होती.
तर त्यावेळेला आम्हाला महापौरपद मिळालं होतं. त्यामुळे पुण्यामध्ये दलित आणि बौद्धांची मोठी संख्या आहे आणि त्यांनी महायुतीला मोठं बळ दिलेलं आहे. हे सगळे आमदार निवडून आणण्यामध्ये माझ्या पक्षाचा आणि माझ्या समाजाचा मोठा वाटा आहे. त्यामुळं जर अशी संधी आली तर आम्हाला मेयरपद मिळावं.
सोलापूरकर आणि कोरटकरवरती कारवाई होताना दिसत नाही, नुसतंच म्हणतात ते कारवाई होईल म्हणून.
मला वाटतं की त्यांच्यावर नाही, आता हे जे कोरटकर आणि सोलापूरकर जे आहे ते आता ते आमच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी अशी आहे की अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे हे जास्त जे विद्वान आहे त्या विद्वान म्हणजे अतिविद्वान जे आहे त्यांच्याकडून असे वक्तव्य होतात.
तुम्ही आंदोलन केलं होतं.
आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचा इतिहास उकरून काढून समाजामध्ये फूट पाडणं किंवा एखाद्या महामानवाचा अपमान करणं ही बाब योग्य नाही. त्यामुळं सोलापूरकर आणि कोरटकरवर कारवाई झाली पाहिजे. आणि हे आहे सोलापूरकर, त्या कोरटकर, तर त्यामुळं दोघेही कर आहे, त्यामुळं त्या दोघांवरती कारवाई झाली पाहिजे कायदेशीर आणि सरकारने तसा निर्णय घ्यावा, त्यांना जाब विचारावा आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
पण गृहमंत्री काहीच बोलत नाहीये, गृहमंत्री बोलत नाहीये, मुख्यमंत्री काहीच बोलत नाही. पुण्याचे पोलीस आयुक्त पण म्हटले का सोलापूरकर गुन्हा दाखल होऊ शकत नाही.
नाही, मला वाटतं की गुन्हा दाखल होऊ शकत नाही असं नाही आहे, पण आता ते जर गुन्हा दाखल करायचा असेल तर गुन्हा दाखल होऊ शकतो किंवा इतर गुन्हे तर त्यांच्यावर कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि कोर्टामध्ये सुद्धा असं बेताल वक्तव्य करणाऱ्यांच्या संबंधामध्ये ॲक्शन घेतली पाहिजे, अशी आपली भूमिका आहे.
तर तिथे या 2 एकर जागेमध्ये कॅन्सर हॉस्पिटल ससूनची मागणी होती, नंतर ती जागा MSRDC देण्यात आली, आता पुन्हा तो निर्णय स्थगित केला आणि आता तुम्ही मागणी करताय, काय वाटतं रुग्णालय तिथे होऊ की नाही? कारण की ससूनचा सोने जवळ रुग्णालय झालं तर चांगलं आहे.
रुग्णालयाला जागा दिलेली आहे. रुग्णालयाला जागा दिलेली आहे.
औंधला दिली जागा.
औंधला.
औंधला दिली तर त्यांची मागणी होती की जवळ भेटलं तर चांगलं होईल.
छोटी जागा असल्यामुळे ते त्यांनी रिफ्यूज केली ती.
आणि त्यांचं
पहिली स्मारकाची मागणी आहे.
नाही नाही, मागणी स्मारकाच्या नाही नाही, रुग्णालयाला आमचा विरोध नाही आहे, रुग्णालय झालंच पाहिजे.
2000 पूर्वी.
पण आता रुग्णालय हे आपलं बाजूलाच रुग्णालय आहे, ससून हॉस्पिटल आहे, पण अजूनही हॉस्पिटलची आवश्यकता अत्यंत म्हणजे गरजेची बाब आहे.
ससून आहे.
पण एक मी म्हणालो तसं एक पुण्यामध्ये दलित बौद्ध समाज मोठ्या संख्येनं आहे आणि म्हणून जर भव्य दिव्य स्मारक उभं राहिलं तर पुण्याला शोभेचं अशा पद्धतीचं त्याचा एक तो अर्थ होऊ शकतो. त्यामुळं महानगरपालिकेने आणि राज्य सरकारने निर्णय घ्यावा अशी आमची भूमिका आहे.
ते सेन्सॉर बोर्ड आणि नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न विचारले, त्यांच्यावरती चित्रपट येतोय.
मला असं वाटतं की नामदेव ढसाळ कोण हे म्हणण्याचा कुणालाच अधिकार नाही.
तर नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर एक बोल हल्ला बोल नावाची फिल्म बनवण्यात आलेली आहे आणि सेन्सॉरच्या संबंधामध्ये काही त्यांचे नामदेव ढसाळ यांचे एक चुलत बंधू एक आहेत स्वप्नील ढसाळ, आणि ते लोक काही गेल्यानंतर त्यांची बाचाबाची झालेली आहे आणि कोण नामदेव ढसाळ अशा पद्धतीचा प्रश्न विचारणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. पण त्याच्यावर कारवाई झालेली आहे, त्याचं निलंबन सुद्धा झालेलं आहे. तर अशा पद्धतीची भूमिका मांडणं योग्य नाही. सेन्सॉर बोर्डाचं काम हे आहे किंवा ह्याच्यामध्ये काय कोणत्या गोष्टी त्यांना अयोग्य वाटतात, तर अशा कोणत्या गोष्टी अयोग्य वाटत असतील तर ते सांगतात की या त्याच्यातून वगळा. जसं छत्रपती संभाजी महाराजांच्या फिल्ममधून जो डान्सचा सीन होता त्याला विरोध झाल्याबरोबर त्याला तो कट केलेला आहे. तसं सेन्सॉर बोर्डाकडे जर अशा पद्धतीनं गेला असेल तर त्या अधिकाऱ्यांनी अशी वक्तव्य करणं हे चुकीचं आहे आणि त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे.
साहेब, आज महिला दिन आहे तुमच्या.
गायकवाड हा एक आमचा बौद्ध समाजाचा तरुण होता, तो बॉडी बिल्डर होता आणि त्याचा आंतरजातीय विवाहाच्या कारणावरून त्याचा खून करण्यात आलेला आहे. आजच मी आपले देशमुख SP ना
पंकज Deshmukh, पंकज देशमुख.
पंकज देशमुख.
पंकज देशमुख यांच्याशी मी फोनवर मी बोललेलो आहे आणि आमची मागणी अशी आहे की एका आरोपीला पकडलेला आहे, परंतु हे एकाचं काम नाही आणि या दोघांनी इंटरकास्ट मॅरेज केल्याची माहिती मिळाल्यानंतर त्या मुलीच्या कुटुंबियांनी या दोघांना बोलावलं होतं आणि आपण डायव्होर्स घ्या अशा पद्धतीचा दोघांवरती सुद्धा दबाव त्यांनी आणला होता. पण मुलीने आणि मुलांनी त्यासाठी नकार दिलेला होता आणि त्यामुळंच त्याची हत्या करण्यात आलेली आहे. आणि फक्त हल्लेखोर एकटाच पकडलेला आहे, पण मी ते देशमुखांनाही सांगितले की त्यामध्ये अनेक इतर लोकांचा संबंध असण्याची शक्यता आहे. मुलाचे वडील आहेत, मुलाची आई आहे, त्यांची स्टेटमेंट घ्यावी आणि ज्या मध्यंतरी झालेली ॲक्टिव्हिटी जी आहे त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये अनेक इतर आरोपी असण्याची शक्यता आहे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्हाला अशी क्लूज मिळाले तर आम्ही नक्की त्या संबंधामध्ये कारवाई करू असं ते मला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर महाबोधी महाविहार हे बिहारच्या गया जिल्ह्यामध्ये बोधगया या ठिकाणी आहे आणि गौतम बुद्धांना 2500 वर्षापूर्वी तिथे ज्ञानप्राप्ती झाल्याचा ते स्थळ आहे. त्या ठिकाणी जे महाविहार जे आहे, बुद्धविहार जे आहे, त्या ठिकाणी बिहार सरकारचा एक कायदा आहे, 1949चा कायदा आहे त्यांचा स्टेटचा, आणि त्याच्यामध्ये जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये काय मेंबर हिंदू समाजाचे घेण्याचा तो कायदा आहे. तर आमची मागणी अशी आहे की बाबा ते बौद्धांचं जे धार्मिक स्थळ आहे, जगाच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक येतात, तर ते बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं अशी आमची मागणी आहे. कारण इतर धर्मियांच्या ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचा कुणी माणूस नाही. फक्त हाच ट्रस्ट असा आहे की त्या ठिकाणी बौद्धांच्या बौद्ध भिक्खूंच्या सोबतच त्या ठिकाणी काय हिंदू 3-4 मेंबर त्यामध्ये असण्याची तरतूद आहे. त्यामुळे माननीय नितीश कुमार यांच्याकडे आपली मागणी आहे. त्याच्यामध्ये कोणी राजकारण करण्याची गरज नाही आहे. काँग्रेस पक्ष बिहारमध्ये अनेक वर्ष सत्तेवर राहिलेला आहे. लालू प्रसाद यादव हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. राबडी देवी तिथल्या मुख्यमंत्री राहिलेले आहेत. नितीश कुमार हे सुद्धा 3, 4, 5 वेळेला मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि आता ते मुख्यमंत्री आहेत. तर त्या कायद्यामध्ये बदल करावा आणि त्यामध्ये सर्व मेंबर बुद्धिस्ट असावे अशी एक आपली मागणी आहे. आणि त्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची एक महाराष्ट्र कमिटीची बैठक परवा मुंबईमध्ये झाली होती. त्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका, जिल्हा, शहर पातळीवर मोर्चे, निदर्शने, धरणे, रस्ता रोको अशा पद्धतीचे कार्यक्रम जे आहे ते महाराष्ट्रभर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने होणार आहे. या ठिकाणी मला वाटतं
बालगंधर्वोत्सव.
बालगंधर्व चौकातून एक मोर्चा निघणार आहे बौद्ध भिक्खूंच्या नेतृत्वाखाली. त्यामध्ये सर्व बौद्ध बांधव आहेतच आहे, पण आमचा रिपब्लिकन पक्ष त्यामध्ये सामील आहे. त्यानंतर आपलं भीमा कोरेगाव जे आहे, तर आता भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या ठिकाणी स्मारक उभं करण्यासाठी जी काय 150-200 एकर जागा आपल्याला तिथं लागणार आहे. तर मागे ठरलं होतं की त्याचा एक मोठा जो त्याचं स्मारक उभं करायचं, पण अद्याप त्याला काही गती अजून आलेली नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी बोलणार आहे आणि भीमा कोरेगावचं जे स्मारक आहे त्याला भव्य दिव्य करण्यासाठी एक प्रयत्न करावा. प्रत्येक वर्षाला लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येतात, त्यामुळं त्या लोक त्याचा जो आराखडा आहे तो आराखडा जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी, समाज कल्याण डिपार्टमेंट यांनी संयुक्तपणे लवकरात लवकर आराखडा तयार करावा आणि राज्य शासनाच्या मान्यतेसाठी त्यांनी प्रस्ताव पाठवावा. त्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे.
त्यानंतर मग आम्ही एक आमचं महाराष्ट्राचं एक अधिवेशन आहे, हे अधिवेशन ठाणे शहरामध्ये आम्ही 1 जूनला घेण्याचं ठरवलेलं आहे, पावसाळ्याच्या अगोदर. आणि हे अधिवेशनाला कमीत कमी 1 लाखापर्यंत लोक उपस्थित राहतील असा आम्हाला विश्वास आहे आणि ते अधिवेशन सुद्धा आम्ही त्याची तारीख ठरवलेली आहे.
साहेब, तुम्ही आता मागणी केलीत की
सरकारचं जे बजेट आहे ते बजेट आता येणार आहे. हे बजेट जे आहे ते बजेट महाराष्ट्राच्या विकासाला गती देणार असेल. महाराष्ट्रातला जो गरीब आहे, शेतकरी आहे, युवक आहे, महिला आहे, दलित आहेत, आदिवासी आहेत, यांना न्याय देणारे बजेट असेल. यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडे आमची मागणी आहे, सूचना आहे की महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचं पॉप्युलेशन जवळजवळ 20% पर्यंत आहे. त्यामुळं येणाऱ्या बजेटमध्ये 20% बजेटमध्ये प्रावधान हे SC STसाठी करावं अशी एक आपली मागणी आहे. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री असताना कोल्हापूरमध्ये झालेल्या आमच्या महायुतीच्या सभेमध्ये माननीय एकनाथ शिंदे यांनी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे होते आणि मी त्या ठिकाणी होतो.
मुद्दा टाका ना. युवक बोला बजेटमध्ये तरतूद करा 100 कोटीची.
तर त्यावेळेला आमचं सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणीला महिन्याला 2100 रुपये देऊ अशी अनाउन्समेंट करण्यात आली होती. त्यामुळे आमची सूचना अशी आहे की जे दिलेलं आश्वासन आहे ते आश्वासन आपण पाळावं आणि महिलांनी भरभरून आपल्याला मतदान केलेलं आहे.
स्पीकर माईक मध्ये
या वेळेला दलित बौद्ध समाज हा मोठ्या संख्येनं हा महायुतीच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. लोकसभेच्या वेळेला थोडा अनुभव वेगळा होता, पण विधानसभेला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज हा महायुतीच्या मागे उभा राहिलेला आहे.
चालेल.
त्यामुळे त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं अशा पद्धतीची आपली सूचना आहे.
गेले ना.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केलेलं आहे की इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांचा 350 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन असा 450 फूट उंच असणारा पुतळा हा देशामध्ये सर्वात उंच असणाऱ्या पुतळ्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये आहे. त्याच्यानंतर सर्वात उंच असणारा पुतळा त्याच्या खालोखाल बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि हे काम अत्यंत गतीनं चालू आहे.
राम सुतार यांना हे काम पुतळ्याचं दिलेलं आहे. शापूरजी पालनजी हे त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळ्या प्रोजेक्टचे. जवळजवळ 1089 कोटी रुपये खर्च होण्याची शक्यता आहे आणि MMRDAच्या माध्यमातून हे सगळे पैसे देण्यात येणार आहे. त्यामुळं एक दीड वर्षामध्ये, कालच एक बैठक मी सह्याद्रीला घेतली होती, त्यावेळेला अनिल सुतार त्या ठिकाणी आले होते आणि पुतळा जो आहे तो पुतळा अनेक लोकांनी पाहिलेला आहे. त्यामध्ये अजूनही काही बारकावे असतील तर ते अजूनही काही लोकांनी पाहावे आणि पुतळा बनण्यासाठी 1.5 वर्षाचा कालावधी लागेल असं अनिल सुतार यांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर मला वाटतं की 2026च्या एंडला किंवा 2027च्या सुरुवातीला माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यांच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल, ते एक भव्य दिव्य असं स्मारक आपलं त्या ठिकाणी उभं राहत आहे. आणि अशा पद्धतीनं सरकारचं कामकाज अत्यंत चांगलं चालू आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार, तर एकनाथ शिंदे यांनी घेतलेले निर्णय हे देवेंद्र फडणवीस बदलत आहेत अशा पद्धतीची काय बातम्या चर्चा होते आहे. पण देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे की आमचा जे निर्णय आमचे होते ते सगळ्यांचे एकत्रितपणे निर्णय होते आणि ते सरकारचे निर्णय होते, त्यामुळे ते निर्णय एकनाथ शिंदे एकटेच होते असं अजिबात नाही आणि ते निर्णय बिलकुल बदलण्याचा अजिबात प्रश्न येत नाही आहे अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे महाराष्ट्राच्या विकासाला गती देण्यासाठी, महाराष्ट्राचा महसूल वाढवण्यासाठी हा सरकार चांगला प्रयत्न करेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. एकतर रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचं एक अभ्यास शिबिर जे आहे हे लोणावळा या ठिकाणी 9 एप्रिलला महाराष्ट्रातल्या जवळजवळ 800 ते 1000 कार्यकर्त्यांचं एक शिबिर हे लोणावळा या ठिकाणी 9 एप्रिलला होणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातले प्रमुख त्याला उपस्थित राहतील. आणि पक्षाची बांधणी आहे, पक्ष व्यापक बैठकीवर उभा राहायला पाहिजे. निवडणुका ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुकांमध्ये आपण महायुती म्हणून आपण लढलं पाहिजे आणि रिपब्लिकन पक्षाला त्यामध्ये संधी दिली पाहिजे आणि अशा पद्धतीची आमची सूचना आहे. त्यानंतर 18 मेला एक आपला आपल्या कुठे अहिल्याश्रम, 18 मेला एक अहिल्याश्रम ग्राउंड जे आहे त्या ठिकाणी RPIच्या वतीने एक सामाजिक सलोखा परिषद जी आहे ती घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
अहिल्याश्रम.
आणि महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक सलोखा असावा आणि सर्वांनी मिळून महाराष्ट्राच्या विकासामध्ये योगदान द्यावं आणि सामाजिक ऐक्य जे आहे हे महाराष्ट्रामध्ये असलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांचा, शिवरायांचा महाराष्ट्र आहे. तर त्या ठिकाणी काही विचारवंतांना बोलावून आम्ही ही परिषद मोठ्या पद्धतीने यशस्वी करणार आहोत. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जे आहे, इथं आंबेडकर भवन इथं आहे, त्याच्या मागे 2 एकर जागा आहे आणि पुण्यासारख्या ठिकाणी आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीचे एक वास्तू उभी राहिली पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांची आता जी वास्तू आहे ती फार छोटी आहे, त्यामुळं आणि ते रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे, त्यानंतर शासकीय कार्यालयापासून ते अंतर एकदम जवळ आहे, त्यामुळं ती
हॅलो, हा मेसेज
माईकवर आणून
जाते ना.
नाही नाही, हॅलो, दे दे रहे ना व्हिडिओ व्हिडिओ कर.
हाँ क्या? हाँ
हॅलो, हां.
व्हिडिओ व्हिडिओ
हाँ
ह्याच्यावर तिकडे जाणार नाही.
नाही ना, मग विचार माईक
डायरेक्ट तिकडं स्टेजवर.
मणिपूरला.
बोलू.
हा, चालेल चालेल, हे पण
बोला बोला.
बोल.
हाँ महेश्वर जी, आप हमारे मणिपुर के माजी अध्यक्ष भी हैं
एक एक साहेब, हॅलो, स्टार्ट, ओके.
और मणिपुर में मतलब अपने पार्टी को वहाँ मान्यता मिली है और वहाँ गन्ना किसान सिंबल मणिपुर के लिए RPI को मिला है. तो आज महिला दिन है और महेश्वर जी हमारे नेशनल कमेटी के सेक्रेटरी है. उन्होंने लोकसभा का चुनाव लड़ा था तब उनको 1.5 लाख वोट मिला था और रिपब्लिकन पार्टी ऑफ india को वहाँ मान्यता मिली है. तो आज महिला दिन है और इसलिए हिमा सिंह खुरुमजारी, हिमा सिंह खुरुमजारी, RPI Hima wing की स्थापना पर बधाई, वर्ल्ड वुमेन्स डे की बधाई. ये आपकी RPI party है. RPI party Manipur में स्टेट पार्टी के रिकॉग्नाइजेशन उनको मिला है और आप लोगों को मणिपुर की रीजनल आइडेंटिटी मिल गई है. तो RPI का काम करने के लिए मेरा पूरा आपको सपोर्ट रहेगा. और हमारा महेश्वर जो है तो महेश्वर वहाँ का बहुत बड़ा एक्टिव नेता है, लाडला नेता है और वो विधानसभा में भी कम वोटों से हारा था और लोकसभा में भी उनको 1.5 लाख वोट मिले थे.
तो महेश्वर जी के नेतृत्व में आप सब लोगों को काम करना है, इतना ही मैं आज बताना चाहता हूँ। और महिला दिन की मणिपुर के सभी महिलाओं को मैं हार्दिक हार्दिक बधाई देना चाहता हूँ। और थागत चरी, थागत चरी, जय भीम, जय मणिपुर।